शिवसेना ठाकरे गटातील धुसफूस थांबण्याचं नावच घेत नाही. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर अनेक नेत्यांनी पक्षाला राम राम ठोकलाय. आता ठाकरे गटाला नाशिकमध्ये मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेत नाराजी नाट्य समोर आले. ठाकरे गटाचे उपनेते Sudhakar Badgujar पक्षात नाराज असल्याचं त्यांनी स्वतः सांगितलंय.
मी कोणावर नाराज नाही आहे. आदरणीय मुख्यमंत्री नाशिकमध्ये आलेत. नाशिक महापालिका कर्मचाऱ्यांचे प्रश्न होते. म्युनिसिपल कामगार सेनेचा मी अध्यक्ष आहे. 2700 कर्मचारी आमच्या युनियनमध्ये आहेत आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी जाहीरपणे भेटलो मुख्यमंत्री साहेबांना. बंद दाराआड नाही भेटलो, सर्वांसमोर भेटलो. आणि 3600 पदं या ठिकाणी रिक्त आहेत, ती लवकर भरती झाली पाहिजे. क्लास 3 आणि क्लास 4चं प्रमोशन बाकी आहे, ते प्रमोशन लवकर झाले पाहिजे. आणि आश्वासित प्रगती योजनेचा लाभ 10, 20, 30 या प्रमाणे शासनाच्या निर्णयाप्रमाणे कर्मचाऱ्यांना हा दिला पाहिजे. ह्या प्रमुख 3 मागण्या होत्या आणि त्या मागण्यांचं निवेदन मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना दिलं आणि त्यांनी सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी मला दाखवली आणि निश्चितपणाने कर्मचाऱ्यांना ते न्याय मिळेल.
मात्र मधल्या काळात पक्षांतर्गत संघटनात्मक जे बदल झाले त्याच्यामुळे आपण इतर पदाधिकारी नाराज आहेत.
हा संघटनात्मक बदल झाल्यापासून एक 10-12 लोक निश्चितपणे नाराज आहेत. त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत आहोत. परंतु विलास शिंदेसारखा महानगर प्रमुख ज्यावेळेस राजाभाऊ लोकसभेचे उमेदवार झाले त्यावेळेस विलास शिंदे असेल, मी असेल, प्रयत्नाची पराकाष्ठा करून विजयाच्या दिशेने वाटचाल झाली आणि संघटनात्मक बांधणी मजबूत होती म्हणून तो यशामध्ये रूपांतर झालं. किंबहुना विधानसभेमध्ये आम्हाला अपयश आलं. अपयशानंतर माझी भूमिका थोडंसं मी सांगितलं की मी ह्या पदावरती मला काम करणं शक्य नाही, तुम्ही दुसऱ्याची नियुक्ती करावी अशी मी विनंती केली पक्षप्रमुखांना आणि त्यानुसार त्यांनी निर्णय घेतला. परंतु संघटनात्मक बदल करत असताना एक अविश्वासाचं वातावरण निर्माण झालं आणि जे बदल झाले ते त्यामुळे अनेक 10-12 लोक नाराज झाले आणि तिथून मग नाराजीचा सूर हा आजपर्यंत तरी आहे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.